राज्य निवडणूक आयोगाकडून नुकतीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. त्यामुळं पंढरपुरातील अनेक इच्छुक उमेदवार आता जोरदार तयारीला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पंढरपूर नगर परिषद निवडणूकमध्ये 2 वार्डांचा एक प्रभाग असून इसबावीतील प्रभाग क्रमांक 11 ही एक जागा SC महिला तर सर्वसाधारण एक जागा पुरुषासाठी असून SC महिला या जागेसाठी उमेदवारीसाठी उद्योजक दीपक बळीराम बनसोडे यांची बहीण ही भावासाठी मैदानात उतरणार आहे. दीपक बळीराम बनसोडे हे पंढरपूर यांना राज्यस्तरीय कृषी रत्न पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. तर उद्योग व्यापार विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष देखील आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य रासायनिक खत, बी बियाणे व कीटकनाशक संघटना यांचे ते पंढरपूर तालुका उपाध्यक्ष देखील आहेत. याबरोबरच Sahyadri urban cooperative society limited Pandharpur याचे सचिव तर बागल कृषी उद्योग समूहाचे संचालक आहेत. तसेच त्यांची बहीण प्राध्यापिका आरती बळीराम बनसोडे या देखील उच्च पदवीधर आहेत असून ते पुढील शिक्षण अजून घेतात. आरती बळीराम बनसोडे यांचं एकच स्वप्न म्हणजे गरिबीतला गरीब माणूस शिकला पाहिजे, त्याचं स्वप्न साकार झालं पाहिजे. अगदी भावाची सावलीच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दीपक बळीराम बनसोडे हे देखील प्रभाग क्रमांक 11 मधून इच्छुक होते, परंतु आरक्षण सोडतीमुळे प्रभागासाठी महिला राखीव झाल्यानं त्यांची बहीण भावाच्या स्वप्नासाठी मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. दीपक बनसोडे आणि त्यांची बहीण हे नेहमीच प्रत्येक पाऊल जनतेसाठी, प्रभाग 11च्या विकासासाठी, शैक्षणिक धोरणात्मक आणि सामाजिक परिवर्तनाच्या मार्गावर सतत कार्यरत असतात. गोरगरिबांच्या कल्याणाचा विचार, उद्याच्या भविष्याचा दृष्टिकोन, सदैव जनतेसाठी तत्पर सेवा हीच दीपक बनसोडे आणि त्यांची बहीण यांची ओळख. जनतेच्या सर्व गरजा ओळखणं, प्रभागाच्या सर्वांगीण विकास करणं आणि विश्वासाला प्रत्यक्षात उतरवणं हेच त्यांचं ध्येय असल्यानं त्यांचा प्रत्येक राजकारणातील नेते अभिजित पाटील, भगीरथ भालके, उत्तमराव जानकर, मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे यांच्याशी आपुलकीचे संबंध आहेत. तसेच माढ्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचे ते विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात.